MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
निंभोरे फलटण येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक व प्रेरणाभूमी बांधण्याबाबतची मागणी ॲडव्होकेट कांचन कनोजा धोंडीराम खरात ताई यांनी केली आहे. आप्पासो तांबे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन दिनांक 6 डिसेंबर 1956 रोजी झाले. तेव्हा महाराष्ट्रातील काही माननीय पॅन्थरांनी मुंबईवरून माघारी जाताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आपल्याबरोबर घेऊन गेले. ती ठिकाण म्हणजे अमरावती, हातकणंगले, मुंबई, लातूर, सोलापूर तसेच निंभोरे फलटण, जिल्हा सातारा इत्यादी ठिकाणी या अस्थिकलशांची स्थापना त्या त्या ठिकाणच्या सर्व मंडळींनी एकत्र येऊन केली होती. त्यातील एक म्हणजेच निंभोरे गावचे भीमसैनिक होय. या ठिकाणी कमी जागेत बारीक असे समाज मंदिरात अस्थिकलशाची स्थापना केलेली आहे. वाढलेली लोकसंख्या व जागेची कमी यामुळे हजारोंच्या संख्येने येणारे भीमसैनिक व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे अनुयायी अस्थिकलशाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यांना उभे राहण्यासाठीही पुरेशी जागा नाही, तसेच गाड्या पार्किंगसाठी जागा नसल्याने भीम अनुयायांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होते. म्हणून वरील सर्व मान्यवरांना विनंती की निंभोरे येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी असणे म्हणजेच आपल्या फलटण तसेच सातारा जिल्ह्याचे भाग्यच होय. त्यामुळे येत्या 3 मार्चच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात निंभोरे फलटण या ठिकाणी किमान 2 ते 10 एकर जमीन सरकारने संपादित करावी. त्या ठिकाणी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे मोठे भव्य दिव्य स्मारक व अस्थिकलश स्थापन करण्यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर जीवनपट सांगणारे 3D कलाकृती, प्रोजेक्टरद्वारे माहितीपट, संग्रहालय, मोठे ग्रंथालय, मोठा सभामंडप, स्वच्छ पिण्याचे पाणी, पार्किंग इत्यादी सोयीयुक्त मोठी इमारत जुन्या या ठिकाणी येणारा प्रत्येक व्यक्ती डॉ. बाबासाहेब आंबेडकर व संविधानाबद्दल प्रेरणा घेऊन जाईल अशी प्रेरणाभूमी उभी पर्यटन स्थळ करण्यासाठी सातारा जिल्ह्यातील चारही माननीय कॅबिनेट मंत्री साहेबांनी व सातारा जिल्ह्यातील माननीय आमदार साहेबांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना, तारांकित किंवा अतारांकित प्रश्न उपस्थित करून भरघोस निधींची तरतूद करण्यासाठी भाग पाडावे. मंजूर निधीतून तात्काळ निंभोरे फलटण येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक व प्रेरणाभूमी उभारण्यात यावी अशी मागणी फलटणमधील सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट कांचन कनोजाताई धोंडीराम खरात यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. सोबत सहकारी अमर खंदारे, श्रीकांत गावडे व किरण.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.